परमार्थ इम्प्लिमेंट होत नाही, त्याचं अवलंबन होत नाही, तो परमार्थ परमार्थ करून तुळशीची माळ मसी, पण सकाळी उठल्यापासून लोकांना शिव्या देतोयस. काय मला सांगायचं तात्पर्य काय सज्जन हो, पहा मी अभंगाची भूमिका मांडणारच आहे, पण मला आल्यानंतर तरुणांनी सांगितलं, महाराज आमचा हा सलोखा राखणार आमचं गाव आहे. आणि खरंच एवढे तरुण स्वागत करायला असल्यावर पाच सहाशे किलोमीटर कीर्तन करायला त्याचा शिनच जाईल ना. गाडीतून उतरतो फ्रेश झालो मी. अहो एवढे तरुण मंडळी, खरंच तुमचं जेवढं पोरांना कौतुक कराल ना तेवढं कमी. येणारी पुढची पिढी तुम्ही सप्ताह घडवणारी. हा अखंड हरिनाम सप्ताह हे धर्माचं हे बीज पुढं चालवायसाठी आज तुमचं फार मोठं कार्य महत्वाचं आहे. कारण आता ही लोकं जमलीत, जी जुनी माणसं त्यांनी भरपूर परमार्थ केलाय. आता हा परमार्थ तुमच्या हातात आहे आणि म्हणून खरंच तुमच्या गावाचं स्वागत आहे. आणि मला असं वाटतं वर्णन करल तेवढं कमी, तुम्ही बोलावलं म्हणून नाही, पण खरंच विठ्ठल महाराज प्रत्येकडे सगळीकडे गेल्या अशी पोरं नसते तो. नाही, काय असतं माहिती का?